नमस्कार, मी जयश्री देसाई, ULTIMATE आरोग्य या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. उद्या होळी आहे. होळी आणि धुलिवंदनाच्या मी आपणा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देते. होळीचं तेज आणि धुलिवंदनाचे रंग आपल्या जीवनात कायम भरून राहोत अशी मी देवाकडे प्रार्थना करते. पण हे जे आपण करतो तेच साध्य होईल अशी एक मुद्रा मी तुम्हाला आज सांगणार आहे. तिचं नाव आहे सूची मुद्रा. होळीमध्ये आपण काय करतो, जे जे नको ते जाळून टाकतो. त्यात मनातले मत्सर, द्वेष असे जे नकारात्मक विचार आहेत किंवा नकारात्मक भावना आहेत त्यांच्यापासून अनेक ठिकाणी तर जुनी झालेली वाळवणसुद्धा त्यात जाळून टाकली जातात. जे जे नको आहे त्याची आपण होळी करतो. आणि दुसरं म्हणजे त्यातनं जे तेज निर्माण होतं ते आपण भरून घेतो, आपल्याला शुद्ध करतो, वातावरण शुद्ध करतो. धुलिवंदनाला आपण रंग खेळतो, त्यामुळे बाकी सगळे आपले दुःख ताप सगळे विसरून आपण मनपूर्वक सगळ्या रंगांमध्ये रंगतो. हेच आपल्याला ज्या मुद्रेमुळे सहज शक्य होतं ती मुद्रा म्हणजे सूची मुद्रा. आपली अंतर्बाह्य शुद्धता आपल्याला मिळवून देणारी अशी मुद्रा म्हणजे सूची मुद्रा. सूची हा शब्द शुची म्हणजे पावन या शब्दावरून अपभ्रंश होऊन आलेला आहे. म्हणजे त्याच्या नावातच आहे की ही शुद्धता घडवते, पावन आहे, पावनता देते, पवित्र करते आपल्याला, मलिनता आपल्या मनाची आणि शरीराची घालवते. आता मनाची आणि शरीराची मलिनता घालवणं म्हणजे काय, तर आपण अन्न खातो, ते अन्नरस आपल्या शरीरात शोषून घेतले जातात, ते पोषण होतं आपल्या शरीराला. आणि जे नको असेल शरीराला ते मलाच्या रूपात आपण बाहेर टाकतो. मलाच्या रूपात असेल, घामाच्या रूपात असेल. पण जेव्हा हे होत नाही, ते उत्सर्जन जेव्हा होत नाही त्यावेळेला आपल्याला वेगवेगळ्या व्याधी लागतात किंवा मग मनाची चिडचिड होणं, मन एकाग्र न होणं, संताप होणं, असे सगळे त्रास आपल्याला होतात. म्हणजेच कॉन्स्टिपेशन ही जी समस्या आहे ती दखल घ्यावी अशी समस्या ठरते. आणि दुर्दैवाने आज आपल्या स्ट्रेसमुळे असेल, वेड्यावाकड्या खाण्यामुळे असेल, जंक फूड जे खातो आपण त्याच्यामुळे असेल किंवा औषधांच्या रिॲक्शन्समुळे असेल, पण अनेकांना कॉन्स्टिपेशनचा त्रास आहे. त्यातल्या असंख्यांना तर ते क्रॉनिक कॉन्स्टिपेशन आहे आणि एक दोन दिवसाचं नाही, काही काहींना आठ आठ दहा दहा वर्ष कॉन्स्टिपेशनचा त्रास होतोय अशी परिस्थिती आहे. आणि त्याचा त्रास त्यांनाच माहिती, आपण त्याचा अंदाज बांधू शकतो.
पण तो जर त्रास हमखास लवकर दूर करायचा असेल तर सूची मुद्रा काम करते. मी ह्याच्या आधी अपान मुद्रा घेतलेली आहे किंवा इथले मी पॉइंट्सही सांगितलेले आहेत की जे कॉन्स्टिपेशन दूर करण्यासाठी उपयोगी पडतात, पण त्याचबरोबर सूची मुद्रा ही ही त्यासाठी बेस्ट अशी मुद्रा आहे. तिची आणखीनही सूची या नावाची व्युत्पत्ती आणखीन एक आहे, पण ती कशी करावी, कुणी करावी, ती व्युत्पत्ती काय आहे, किती प्रकाराने ती केली जाते, हे सगळं मी शेवटपर्यंत सांगणार आहे. त्यामुळे माझी विनंती आहे की ही मुद्रा शेवटपर्यंत बघा. त्याचं कारण असं आहे की ही मुद्रा अत्यंत प्रभावी मुद्रा आहे, सूर्याला समर्पित असलेली मुद्रा आहे आणि त्याच्याचमुळे जर चुकीच्या पद्धतीने केली तर त्रास होऊ शकतो आणि त्यामुळेच आपण ही मुद्रा नीट समजून घेऊन मग ती करायला हवी. करायला हवीच. ज्यांना त्रास आहे त्यांनी करावी, ज्यांना त्रास नाही त्यांनी होऊ नये म्हणूनही करावी. मात्र त्याकडे वळण्याआधी आपण ही मुद्रा करायची कशी ते बघूया. ही वेगवेगळ्या प्रकारे केली जाते, वेगवेगळ्या प्रकारे सांगितली जाते, वेगवेगळे जण त्याला तर्जनी मुद्रा आणि सूची मुद्राची गल्लत करतात. मी ते सगळे प्रकार तुम्हाला सांगणार आहे आणि मला जे लॉजिकली योग्य वाटतं ते काय आहे आणि काय हेही सांगणार आहे. एक पद्धत अशी, एक, एक सर्वमत आहे की एका हाताने ही मुद्रा करायची आहे, पण मग काही जण असं म्हणतात की एका एकदा ह्या हाताने एकदा ह्या हाताने अशी ती करावी. काही जण म्हणतात की या हाताने आधी मुद्रा लावून ठेवायची आणि याच हाताने ती करायची. असे वेगवेगळे मतमतांतर त्याच्याबद्दल आहेत. तर आपण आधी सुरुवातीला ती कशी करायची आणि केव्हा करायची ते बघूया. आयडियली स्पीकिंग जर आपल्याला त्याचा मॅक्झिमम लाभ घ्यायला हवा असेल तर अनोशापोटी ती करावी. जेवणाच्या आधी किमान एक तास, दोन्ही वेळच्या जेवणाच्या आधी करता आलं तर उत्तम, नाही तर निदान किमान एका जेवणाच्या आधी तासभर तरी ही मुद्रा करावी. ही मुद्रा कोणत्याही सुखासनात, पद्मासनात अगदी झोपून केली तरी चालते. मात्र तिचा सर्वाधिक लाभ आपल्याला जर घ्यायचा असेल तर ती वज्रासनात बसून करावी. वज्रासन हे पचनासाठी अत्यंत उत्तम आसन आहे, त्यामुळे जेवल्यानंतर करायचं ते एकमेव आसन आहे की ज्याच्यामुळे अन्नाचं पचन चांगलं होऊ शकतं. त्या वज्रासनात बसून ही मुद्रा केली तर त्याचा फायदा अर्थातच जास्त आहे. ज्यांना बसता येतं वज्रासनात त्यांनी ती आवर्जून वज्रासनात बसून करावी. त्याच्यानंतर ही मुद्रा करण्यापूर्वी वज्रासनात बसलात की त्याच्यानंतर दीर्घ श्वसन करावं, श्वास शांत होऊ द्यावा, श्वासाबरोबर मनही शांत होतं, एकाग्र होतं आणि त्यानंतर ही मुद्रा करावी. कशी करावी तर मांडीवर आपल्या दोन्ही हात असे ठेवायचे. दोन्ही हातांची पद्धत हीच आहे, मी तुम्हाला दाखवण्यासाठी असं करतेय. हे दोन्ही हात झाले. आता हा जो अंगठा आहे तो करंगळीच्या मुळाशी लावायचा आहे.
मूठ मिटायची आहे आणि मग हे बोट सरळ करायचंय. हे असं नाही, हे बोट सरळच असलं पाहिजे. ही झाली सूची मुद्रा. या ॲक्शनवरनं तुमच्या लक्षात आलं असेल, हे वायुतत्वाचं बोट आहे, म्हणजे ह्याच्यात आपण वायुतत्वाला प्राधान्य देतो आहे, अग्नीला सप्रेस करतोय, कारण इथे आपल्या बोटांचा दाब अग्नीवर आलेला आहे. याचा अर्थ काय होतो किंवा काय हे मी सगळं सांगते. पण जी पहिली पद्धत आहे ती अशी आहे की हा हात असा ठेवायचा आणि हा हात आधी मुद्रा करून मांडीवर ठेवायचा आणि या हाताने ती मुद्रा करायची. कोणी म्हणतं दहा मिनटं करा, कोणी म्हणतं पंधरा मिनटं करा. मला माझ्या अभ्यासानंतर जे जाणवलंय ते असं आहे की दुसरा जो प्रकार आहे तो जास्त लॉजिकल आहे. दोन्ही हात असे घ्यावे, अंगठा करंगळीच्या मुळाशी लावावा, बोटं बंद करावी आणि मग ही बोटं बाहेर काढावी वायुतत्वाची. ही झाली सूची मुद्रा. पण ही अशीच नाही लावून ठेवायची आहे, ही आपल्या अनाहत चक्राच्या इथे ठेवायची आहे. मी अनाहत चक्राचा फोटो दाखवते कारण तुम्हाला स्क्रीनवर दिसणार नाही. ही छातीपाशी धरायची आहे आणि मग श्वास घेत हा हे बोट लांब. हे करताना कुठेतरी डोळे उघडे ठेवायचे आणि कुठेतरी कोणत्या तरी बिंदूवर किंवा नासिकाग्रावर आपण लक्ष केंद्रित करायचा प्रयत्न करायचा आहे. कारण ह्या मुद्रा नुसती हस्तमुद्रा नाहीये, ही करता करता आपल्याला आपली जी सप्तचक्र आहेत त्याच्यावर लक्ष केंद्रित करायचंय. त्यामुळे पहिलं आवर्तन करताना दोन्ही हातांनी झालं की एक आवर्तन पूर्ण झालं. आता याच्यामध्ये आपण श्वास घेत हा असा हात करणार आहोत आणि श्वास सोडत तो जवळ आणायचा आहे. तो जवळ आला की हा श्वास घेत हा हात लांब करायचा आहे आणि श्वास सोडत तो जवळ आणायचा आहे. म्हणजे झालं एक आवर्तन. हे पहिलं जे आहे ते पहिलं आवर्तन मूलाधार चक्रावर, मी सप्तचक्रांचा फोटो दाखवते, मूलाधार चक्रावर लक्ष केंद्रित करून करायचे. श्वास घेत हे करायचं आहे, हात लांब करायचा आहे, श्वास सोडत तो जवळ आणायचा आहे. अशा तऱ्हेने हे पहिलं आवर्तन झालं. दुसऱ्या आवर्तनाला स्वाधिष्ठान चक्रावर लक्ष केंद्रित करायचंय आणि परत आणायचे. तिसऱ्या ह्याला मणिपूर चक्र किंवा नाभी चक्रावर लक्ष केंद्रित करायचंय. अशा तऱ्हेने मग अनाहत चक्र, विशुद्ध चक्र, आज्ञाचक्र असं आपल्याला एकेका ह्याच्यावर लक्ष केंद्रित करत वरती सरकायचंय. आपण हे जेव्हा करतो आपली बुद्धी दृष्टी स्थिर आहे कुठच्या तरी एका बिंदूवर आणि आपलं लक्ष पूर्णपणे आपल्या सप्तचक्रांवर आहे. सप्तचक्रांचं मेडिटेशन त्यातून होतंय, त्याच्यामुळे ती चक्र ॲक्टिवेट व्हायला आणि बॅलन्स व्हायला मदत होते. या चक्रांमध्ये आपल्या इमोशन्स दडलेल्या असतात आणि त्याचा त्रास आपल्याला होत असतो, त्या रिलीज व्हायला याच्याने मदत होते. आणि जेव्हा ही सप्तचक्र उद्दीपित होतात तेव्हा मूलाधार चक्रापासून जी कुंडलिनी वर सहस्रार चक्रापर्यंत गेली आहे ती तिचा प्रवाह सुरळीत चालायला मदत होते. म्हणजे आपला प्राणशक्तीचा फ्लो मूलाधार चक्रापासून सहस्त्रार चक्रापर्यंत अविरोध चालू होतो. त्यातनं जी ऊर्जा क्रिएट होते, जे तेज क्रिएट होतं, ते म्हणजे सूची मुद्रा. हे तेज आपली अंतर्बाह्य शुद्धता घडवून आणतं. आता हा जेव्हा प्रवाह सुरू होतो तेव्हा काय काय होतं? आता आपला हा हात आहे, मी म्हटलं की हा अंगठा इथे लावायचा. अंगठा हे अग्नी आहे, पचनासाठी आपल्याला अग्नी पाहिजे, पण इथे आपण त्याला दाबतोय बोटांनी, त्याच्यावर दाब आहे आणि हे बोट फक्त आपण सरळ करतोय. याचं कारण असं की हे हे जे अवयव आहेत, मी हँड रिफ्लेक्सॉलॉजी खूप सविस्तर घेतली आहे, ज्यांनी ते एपिसोड बघितले नसतील त्यांनी ते बघावे. मी चार्टही आत्ता दाखवतीये. हे जे अवयव आहेत हे पाचक अवयव आहेत, इकडे आतडी बितडी आहेत, त्याच्यामुळे आपण असं करून हे जेव्हा करतो तेव्हा त्या अवयवांवर जोर पडतो आणि ते जे सगळे हे आहेत ते ॲक्टिवेट होतात. आता आपल्या अंगातला अन्नरस असेल, रक्त असेल किंवा हे जे पुढे जाणं आहे, मल पुढे एक्स उत्सर्जनापर्यंत जाणं, याच्यासाठी आपल्याला वायू लागतो. तो वायूला जर कुठे अडथळा आलेला असेल तर हा प्रवाह नीट होऊ शकत नाही. त्यामुळे मग अनेकांना अशी तक्रार असते की अन्नाचं पचनच नीट होत नाही किंवा अन्नाचं पचन होतं पण ते अंगी लागत नाही, भूकच लागत नाही किंवा उत्सर्जन होत नाही, म्हणजे कॉन्स्टिपेशन, सिव्हिअर कॉन्स्टिपेशन आहे. अशा सगळ्यामध्ये हा वायू जेव्हा ॲक्टिवेट होतो तेव्हा आपल्याला त्याचा फायदा होतो. मी म्हटलं की आधी एका ह्याच्यामध्ये असं म्हणतात की ही आधी मुद्रा लावायची आणि एकाच हाताने करायचं, पण मला असं वाटतं की मी जी पद्धत तुम्हाला दाखवली ती जास्त योग्य आहे, कारण आपल्या नर्व्स इथे क्रॉस होतात, त्यामुळे दोन्ही हातांनी ती करणं हे जास्त फायद्याचं आहे असं मला वाटतं. आणखीन एक गल्लत ह्याच्यात केली जाते की तर्जनी मुद्रा आणि सूची मुद्रा या दोन्ही जवळजवळ सारख्या मुद्रा आहेत, दोन्ही पचनासाठी लाभ देणाऱ्या आहेत, पण सूची मुद्रा ही सिव्हिअर कॉन्स्टिपेशनसाठी रामबाण मुद्रा आहे, तशी तर्जनी मुद्रा नाहीये. हा एक फरक. आणि दुसरा फरक त्याच्या बोटांची रचना आणि प्लेसमेंट या दोन्ही बाबतही आहे. इथे आपण काय केलं, इथे अंगठा इथे लावला, ही तीन बोटं आणि हे सरळ, म्हणजे इथे अंगठा आत आहे. तर्जनी मुद्रेमध्ये हा अंगठा वर येतो, ही बोटं दाबली जातात, त्याच्यावर अंगठा येतो आणि हे बोट सरळ राहतं. पण ही अशी नाही लावायची आहे. तर्जनी मुद्रा हे असे बोट करून आपल्या इथे नाभीचक्रापाशी लावायचे. मी तुम्हाला फोटो दाखवते, तशा प्रकारे ते लावायचे. त्यामुळे कृपया तर्जनी मुद्रा आणि सूची मुद्रा यात गल्लत करू नये असं मी सुचवेन.
आणखीन एक गोष्ट म्हणजे की ही तेज क्रिएट करते. जरी ह्यांनी एक्सक्रिशन होतं, कॉन्स्टिपेशन दूर व्हायला मदत होते, तरी तेज क्रिएट होतं. त्यामुळे ज्यांना हायपर ॲसिडिटी आहे, बी पी आहे किंवा ज्या प्रेग्नंट बायका आहेत त्यांनी ही मुद्रा करू नये किंवा केली तर अगदी थोड्या वेळासाठी करावी. हे त्रास ज्यांना नाहीत पण ज्यांना सिव्हिअर कॉन्स्टिपेशन आहे त्यांनी दिवसातून चार पाच ते दहा दहा मिनटं केली तरीसुद्धा चालू शकतं. दोन किंवा तीन महिन्यात ही मुद्रा आपला प्रभाव दाखवायला लागते, मात्र त्यासाठी श्रद्धापूर्वक रोज ती करायला हवी. कॉन्स्टिपेशनवर एवढी औषधं घेतली जातात, त्यापेक्षा हा साधा सोपा उपाय आहे, त्याचे साईड इफेक्ट नाहीत असा उपाय आहे, त्याच्यामुळे नक्की करून बघा. आता ही जी मुद्रा आहे याचं सूची मुद्रा ही ब्रह्मदेवाची, म्हणजे हा हात असाच काय, याचा आध्यात्मिक अर्थ काय आहे, तर ब्रह्मदेवानी ह्या सृष्टीची निर्मिती केली. ब्रह्मदेवांमुळेच ह्या मुद्राला सूची मुद्रा किंवा ही मुद्रा त्यांनी आणली. ही त्यांच्या बऱ्याचशा शिल्पांमध्ये किंवा चित्रांमध्ये त्यांचा हात असा दिसतो. याचं कारण काय, तर ब्रह्मदेवाला चार तोंड आहेत, पण चार तोंड असली तरी मी एकच आहे, एकमेवा द्वितीय आहे, किंवा हे युनिव्हर्सचा सर्जक क्रिएटर मी एकटाच आहे असं दाखवण्याचा तो एक प्रतीक येते किंवा आयकॉनोग्राफीचा एक ते सिम्बॉल आहे. त्यामुळे ब्रह्माची जी हे असे ती तो असा असा तरी दिसतो, नाही तर असा तरी दिसतो ब्रह्माच्या शिल्पांमध्ये किंवा चित्रांमध्ये. तर हा जो युनिकनेस आहे किंवा मी एकमेवा द्वितीय आहे, मला सगळंच जमू शकतं, ही जी भावना आहे ही मनात जागवण्याचं काम ही मुद्रा करते, सूची मुद्रा. त्याच्याचमुळे मी म्हटलं की शारीरिक, आंतरिक आणि बाह्य अशा दोन्ही स्तरावर ही मुद्रा काम करते आणि आपलं व्यक्तिमत्व बदलायला कारणीभूत होते, उपयोगी ठरते. आता ही जेव्हा आपल्याला मी म्हटलं असा आत्मविश्वास जागवते, निगेटिव्ह भावना आपल्या कमी करते, आपल्या शरीरात उत्साह भरते, त्यावेळेला आपोआपच मन एकाग्र झाल्याने, मन शांत झाल्याने आपला संताप कमी होतो. तो जो स्ट्रेस त्या संतापाने आपण जो बिल्ड करत असतो किंवा शारीरिक आणि मानसिक स्ट्रेस, तो कमी व्हायला यांनी मदत होते. आणि स्ट्रेस कमी झाला तर अनेक टाईप टू डायबिटीजपासून अनेक रोग बरे व्हायला मदत होते. त्याच्यामुळे ही मुद्रा ज्यांना रोग आहेत त्यांनी, ज्यांना रोग नको आहेत व्हायला त्यांनीही ही मुद्रा आवर्जून करावी. अनेक भारतीय शास्त्रीय नृत्यामध्ये सुद्धा ह्या मुद्रेचे वेगवेगळे आविष्कार सापडतात. मी एखा एक चित्र तुम्हाला दाखवते. तसंच नाही, आणखीन वेगळ्या प्रकारे पण ही आलेली दिसते नृत्याच्या प्रकारात, शिल्पांमध्ये दिसते. म्हणजेच ही आपल्या मुळापासून, म्हणजे आपलं जेव्हा ही शास्त्र उदयाला आली तेव्हापासून प्रचलित असलेली ही मुद्रा होती, जी आपल्याला विस्मरण झालं किंवा माहिती नव्हती. पण आता मी ही माहिती सखोलपणे दिलेली आहे. त्याच्यानंतर तुम्हाला असं वाटेल ती करावी आणि ती तुम्ही करावी अशी माझी तुम्हाला विनंती आहे.
ही अशीच माहिती घेऊन मी दर शनिवारी आपल्या भेटीला येणार आहे. मात्र ती आपल्यापर्यंत पोहोचावी यासाठी आपण हे चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. ते तुम्ही कराल अशी मला आशा आहे. करा अशी माझी तुम्हाला विनंती आहे. तूर्त इथेच थांबते. धन्यवाद.